महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम. भल्या भल्यांना फुटलाय घाम. याला कोण घालेली सन, दरबार पुसती बेगम. बडे बेगम, बडे बेगम म्हणजे आली आदिलशाहची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईन हा पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात एक सरदार उठला अन म्हणाला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच फजल खान, जिथं जात जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. त्याचा घोडदळ पायदळ, फौज फाटलई बक्कळ. अंगी हत्तीचं बळ, अनारा कापे चळचळ. मरहब्बा सुभानअल्ला. वाटेत भेटेल त्याला ठेचीत चिरडीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, आता काही शिवबाचं खरं नाही. राजा जीव मला काय जीवा, काय बोलतोय खान? काही नाही महाराज, त्याला जर खात्री पटली की आपण घाबरलात. हो, आम्हाला याच्या होतं. महाराज, युद्धाची भेटीचं काय? पंतांकडे निरोप धाडा, आमची तब्येत अस्वस्थ आहे म्हणून दुपारची वेळ ठरवा. तुम्ही आणि पंत माझ्याबरोबर चला जी. राजांनी खानाच्या भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा शामियानात खान ढवलत डुलत आला, खान ढवलत डुलत आला. सैद बंडा त्याच्या संगतीला, सैद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, हा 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 हा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
बाटली आणि पाण्याची बाटली
खान हाक मारितो हसरी, रोखुनी नजर गहिरी, जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी. राजाने खानाला आलिंगन दिलं. इतक्यात खानानं जागा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कटेरीचा वार त्यानं केला, कटेरीचा वार त्यानं केला. चिलखत वत अंगाला, चिलखत वत अंगाला, खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला. खान एडबडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला. वाघ नाक्याचा मारा केला, वाघ नाक्याचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. रडा गेला खानाचा कोताळा, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी.